दिरम ऐवजी हातात आले रद्दीचे बंडल, गमावले चार लाख. मानपाडा पोलिसांनी दोन भामट्यांना ठोकल्या बेड्या. दुबईचे सातशे दिरम देण्याचे आमिष दाखवून दोन भामट्यांनी डोंबिवलीतील एका औषध विक्रेत्याला तब्बल चार लाखांचा गंडा घातला होता. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मानपाडा पोलिसांनी डोंबिवलीजवळील खोनी पलावा परिसरात सापळा रचत दोन भामट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. मोहम्मद शेख व मोहम्मद चौधरी असे या दोघांची नावे असून त्यांचा एक साथीदार पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हे दोघं नागरिकांना दुबईतील चलन दिरम देण्याचे आमिष दाखवून त्या मोबदल्यात लाखो रुपये उकळत होते. आपली नावं बदलून नागरिकांची फसवणूक करत होते. या दोघांनी आणखी काही जणांची फसवणूक केल्याचा संशय मानपाडा पोलिसांना असून पोलीस या प्रकरणी तपास करत आहेत.
अ, दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत अ, दोन अनोळखी इसमांनी एका व्यक्तीला म्हणजे कंप्लेनंटला बारा लाखा रुपये बारा लाखामध्ये सातशे दिरम देतो असं सांगून ते त्याचा विश्वास संपादन केला. संबंधित कंप्लेनंटनी त्याला चार लाख रुपये दिले आणि त्यानंतर हे जे दोन संशयित आरोपी होते यांनी फिर्यादीला नोटांचे बंडल दे दाखवून दिरम दिले असं दाखवून भासवलं आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की हे कागदाचे पेपर्स आहे, दिरम नाही आहे. यातून त्याची फसवणूक झाल्याचं कळालं. मग त्यांनी दिलेल्या कंप्लेंटवरून मानपाडा पोलीस ठाण्यातील डिटेक्शन ऑफिसर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानपाडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोपींचा शोध घेतला. दोन्ही आरोपी मिळून आलेले, त्यांचा एक आरोपी फरार आहे अद्याप. त्यातील आरोपींचे नाव आहेत मोहम्मद सोहेल हसमुद्दीन शेख वय तीस वर्ष व मोहम्मद अबुबकर रज्जाक चौधरी वय एक्केचाळीस वर्ष. हे मूळचे पश्चिम बंगालमधील आहेत आणि सध्या नेवाळी येथे चाळीमध्ये भाड्याने राहतात.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.